महाराष्ट्रातील युवा शिलेदार प्रो कबड्डी लीग गाजवण्यासाठी सज्ज. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज आपण प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये पदार्पण करणाऱ्या महाराष्ट्रातील अशा कबड्डी खेळाडूंविषयी बोलणार आहोत जे भविष्यात प्रो कबड्डी लीग मध्ये सुपरस्टार खेळाडू बनण्याची क्षमता ठेवतात. महाराष्ट्राच्या मातीतील ही नवीन पिढी प्रो कबड्डी लीगचा इतिहास लिहिण्यासाठी सज्ज झाली आहे. चला तर मंडळी, मग सुरुवात करूया Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, महाराष्ट्रातील एकूण नऊ खेळाडू यावर्षी प्रो कबड्डी लीग मध्ये पदार्पण करणार आहेत. त्यामध्ये पुणेरी पलटण संघाकडून एकूण तीन खेळाडू, बेंगलुरू बुल संघाकडून एकूण तीन खेळाडू, तर तमिळ थलावा संघाकडून दोन खेळाडू आणि गुजरात जायंट संघाकडून एक खेळाडू पदार्पण करणार आहे. मंडळी, या यादीतील पहिला खेळाडू आहे अभिषेक गुंगे. स्थानिक जयंत स्पोर्ट्स इस्लामपूर या संघाकडून खेळणाऱ्या अभिषेकने व्यावसायिक स्पर्धेमध्ये युवा पलटण या संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी स्पर्धेमध्ये त्याने सांगली जिल्हा कबड्डी संघाचे नेतृत्व केले आहे. बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये त्याने सांगली जिल्हा कबड्डी संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. स्थानिक तसेच राष्ट्रीय पातळीवर केलेल्या आपल्या खतरनाक कामगिरीच्या जोरावर त्याची पुणेरी पलटण संघामध्ये निवड करण्यात आली आहे. या यादीमधील दुसरा खेळाडू आहे वैभव राबाडे. स्थानिक शिवमुद्रा कबड्डी संघ कौलव कोल्हापूर या संघातून खेळणाऱ्या वैभवने व्यावसायिक स्पर्धेमध्ये युवा पलटण या संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. पाचवी खेलो इंडिया युथ गेम्स मध्ये तो महाराष्ट्र कबड्डी संघाचा कर्णधार देखील राहिला आहे. एकोणपन्नासावी कुमारगट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत त्याने महाराष्ट्र कुमारगट संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. स्थानिक तसेच राष्ट्रीय पातळीवर केलेल्या खतरनाक कामगिरीच्या जोरावर त्याची प्रो कबड्डी लीग पर्व बारासाठी पुणेरी पलटण संघात निवड करण्यात आली आहे. या यादीमधील तिसरा खेळाडू आहे रोहन तुपारे. स्थानिक ग्रीनिप जिमखाना या संघातून खेळणाऱ्या रोहन तुपारे याने पन्नासावी कुमारगट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये विजेत्या ठाणे जिल्हा संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. पन्नासावी राष्ट्रीय कुमारगट अजिंक्यपद स्पर्धेत त्याने महाराष्ट्र कुमारगट संघाचे देखील प्रतिनिधित्व केले आहे. स्थानिक तसेच राष्ट्रीय पातळीवर केलेल्या खतरनाक कामगिरीच्या जोरावर त्याची प्रो कबड्डी पर्व बारासाठी पुणेरी पलटण या संघात निवड करण्यात आली आहे. या यादीतील चौथा खेळाडू आहे शुभम रहाटे. स्थानिक विजय क्लब दादर संघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या शुभमने व्यावसायिक स्पर्धेमध्ये माझगाव डॉक व रायझिंग बुल्स या संघांचे प्रतिनिधित्व केले आहे.
स्थानिक तसेच राष्ट्रीय पातळीवर केलेल्या त्याच्या कामगिरीच्या जोरावर त्याची बेंगलुरू बुल्स संघात निवड करण्यात आली आहे. या यादीमधील पाचवा खेळाडू आहे साहिल राणे. स्थानिक गुड मॉर्निंग स्पोर्ट्स क्लब मुंबई संघाचे प्रतिनिधित्व केलेल्या साहिलने व्यावसायिक स्पर्धेमध्ये बँक ऑफ बडोदा संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराज चषक स्पर्धा विजेत्या मुंबई शहर संघाचे त्याने प्रतिनिधित्व केले आहे. अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र पुरुष बीच कबड्डी संघाचे त्याने प्रतिनिधित्व केले आहे. बारावी बीच नॅशनल राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत त्याने महाराष्ट्र पुरुष बीच कबड्डी संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. स्थानिक तसेच राष्ट्रीय पातळीवर केलेल्या आपल्या खतरनाक कामगिरीच्या जोरावर त्याची प्रो कबड्डी पर्व बारासाठी बेंगलुरू बुल्स संघात निवड करण्यात आली आहे. या यादीमधील सहावा खेळाडू आहे शुभम बिटके. स्थानिक राकेश भाऊ गुले कबड्डी संघाच्या शुभमने खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार चोवीस मध्ये कांस्य पदक विजेत्या महाराष्ट्र मुले कबड्डी संघाचे त्याने प्रतिनिधित्व केले आहे. एकोणीस वर्षाखालील शालेय राष्ट्रीय स्पर्धेत त्याने महाराष्ट्र कबड्डी संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. स्थानिक तसेच राष्ट्रीय पातळीवर केलेल्या आपल्या खतरनाक खेळाच्या जोरावर त्याची प्रो कबड्डी पर्व बारासाठी बेंगलुरू बुल्स संघात निवड करण्यात आली आहे. या यादीमधील सातवा खेळाडू आहे सुरेश जाधव. स्थानिक बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन पुणे संघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सुरेशने व्यावसायिक स्पर्धेमध्ये एपीएमसी पुणे या संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. अडतीसाव्या नॅशनल गेम्स स्पर्धेमध्ये महाराष्ट्र कबड्डी संघाचे त्याने प्रतिनिधित्व केले आहे. खेलो इंडिया बीच गेम्स स्पर्धेमध्ये कांस्य पदक विजेत्या महाराष्ट्र कबड्डी संघाचे देखील त्याने प्रतिनिधित्व केले आहे. स्थानिक तसेच राष्ट्रीय पातळीवर केलेल्या या कामगिरीच्या जोरावर त्याची प्रो कबड्डी पर्व बारासाठी तमिळ थलायवाज या संघामध्ये निवड करण्यात आली आहे. या यादीमधील आठवा खेळाडू आहे अभिराज पवार. स्थानिक इस्लामपूर व्यायाम मंडळ इस्लामपूर संघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या अभिराजने व्यावसायिक स्पर्धेमध्ये मुंबई पोस्टल या संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. क्रांतीज्योत महिला प्रतिष्ठान आयोजित युवा कबड्डी सिरीज मध्ये सांगली जिल्हा कबड्डी संघाचे प्रतिनिधित्व करताना एकशे नव्याण्णव रेड पॉइंट्स मिळवून तो या स्पर्धेतील दुसरा सर्वोत्तम चढाईपटू ठरला होता. स्थानिक तसेच व्यावसायिक स्पर्धेमध्ये केलेल्या खतरनाक कामगिरीच्या जोरावर त्याची प्रो कबड्डी पर्व बारासाठी तमिळ थलायवाज या संघात निवड करण्यात आली आहे. या यादीमधील नववा खेळाडू आहे श्रीधर कदम. स्थानिक ओमसाई कबड्डी संघ चिखली संघाकडून खेळणाऱ्या श्रीधरने बहात्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत पिंपरी चिंचवड या संघाचे प्रतिनिधित्व केले आहे. सातव्या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीस मध्ये रौप्य पदक विजेत्या महाराष्ट्र कबड्डी संघाचा तो कर्णधार देखील राहिला आहे.
स्थानिक तसेच राष्ट्रीय पातळीवर केलेल्या आपल्या खतरनाक कामगिरीच्या जोरावर प्रो कबड्डी पर्व बारासाठी त्याचे गुजरात जायंट्स या संघामध्ये निवड करण्यात आली आहे. तर मंडळी, हे होते प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये पदार्पण करणारे आपल्या महाराष्ट्रातील मराठमोळे खेळाडू. मंडळी, यापैकी कोणता खेळाडू प्रो कबड्डी लीग गाजवेल, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.